नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, राज्यातील शिक्षकांसाठी खूप महत्त्वाची आणि BREAKING NEWS आपल्यासमोर आलेली आहे. या शिक्षकांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती. तर शिक्षक कोणते बघा, हे लक्षात घ्या. महाराष्ट्र राज्यातील शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण बदल घडून येत आहे. राज्य शासनाच्या मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाने अलीकडेच एक निर्णय जाहीर केलेला आहे, जो हजारो शिक्षकांच्या भविष्यावर परिणाम करणार आहे. आश्रमशाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना आता शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील शैक्षणिक वर्तुळात एक प्रकारची खळबळ उडालेली आहे. अनेक वर्षापासून सेवा देत असलेल्या शिक्षकांना आता नव्याने परीक्षेला सामोरे जावे लागणार आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांमध्ये मात्र चिंता आणि असंतोष वाढत चाललेले आहे. परिपत्रकातील काही महत्त्वपूर्ण मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, विभागाने नुकतेच एक परिपत्रक जाहीर केले आहे, त्याच्यामध्ये काही तरतुदी या स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत. यानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गात अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना 2 वर्षांच्या कालावधीत TET परीक्षा द्यावी लागेल. या परीक्षेत उत्तीर्ण होणे आता त्यांच्यासाठी अनिवार्य शर्त ठरलेली आहे. याच परिपत्रकात आणखीन एक कठोर तरतूद करण्यात आली आहे. जे शिक्षक ठरलेल्या मुदतीत TET उत्तीर्ण करू शकणार नाहीत त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती देण्यात येईल. हा निर्णय घेताना सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयाचा आधार घेण्यात आलेला आहे. या कठोर नियमांमुळे अनेक शिक्षकांच्या नोकऱ्या या धोक्यात आल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. सेवा काळानुसार वेगळी तरतूद करण्यात आलेली आहे. शासनाने या नियमात सेवा काळाच्या आधारावर थोडा वेगळेपणा ठेवलेला आहे. ज्या शिक्षकांना अजून 5 वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी आहे त्यांच्यावर हा नियम कठोरपणे लागू होणार आहे. या शिक्षकांना कोणत्याही परिस्थितीत TET परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक असणार आहे. तर याच्या संदर्भात शिक्षकांची नाराजी झालेली आहे आणि त्यांनी युक्तिवाद सुरू केलेला आहे. या निर्णयांमुळे आश्रमशाळांमधील शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी पसरलेली आहे. शिक्षकांचा मुख्य आक्षेप असा आहे की त्यांच्या नियुक्तीच्या वेळी TET ही कोणतीही अट नव्हती. त्या काळी जे नियम होते त्यांना त्याच आधारे पदावर नियुक्ती मिळवली होती. शिक्षकांचे म्हणणे आहे की आता ते अनेक वर्षांनी हा नियम पूर्वलक्षी प्रभावाने लागू करणे योग्य नाही. अनेक शिक्षक 10 ते 20 वर्षापासून सेवा देत आहेत, त्यांना आता अचानक परीक्षा द्यायचे आदेश देणे हा अन्यायकारक असल्याचे त्यांचे मत आहे. अनुभवाविरुद्ध सुद्धा परीक्षेची बंधने आहेत. बहुतेक शिक्षक असा युक्तिवाद करत आहेत की अनेक वर्षांचा अध्यापन अनुभव घेतलेल्या शिक्षकांना परीक्षेद्वारे सिद्ध करण्याची गरज नसावी. त्यांचा प्रत्यक्ष कामाचा रेकॉर्ड आणि विद्यार्थ्यांचे परिणाम त्यांच्या क्षमतेचा पुरावा देतात. त्यामुळे केवळ परीक्षेच्या आधारे त्यांना नोकरीतून काढणे चुकीचे आहे.
असे GRमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.